लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मुंबई आग्रा हायवेवर गरवारे पॉईंट या ठिकाणी एक कंटेनरला तांत्रिक बिघाड असल्याने तो कंटेनर 11:30 वाजेपासून बंद अवस्थेत उभा होता. संध्याकाळी उशिरा कंटेनर चालकाने गॅरेजवाल्याला बोलवल्याने गॅरेजवाल्याने काम करण्याआधी कंटेनर चालकाला विचारले, यामध्ये काय आहे किंवा हा कंटेनर कुठे चालला आहे. मात्र कंटेनर चालकाने गॅरेजवाल्याला उडवाउडवीची उत्तरे दिल्याने गॅरेजवाल्याला संशय निर्माण झाला. त्यावेळी त्याने तात्काळ आजूबाजूच्या लोकांना ही बाब निदर्शनास आणून देताच मुंबई आग्रा महामार्गावर मोठ्या संख्येने जमाव जमा झाला. त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना याची माहिती देताच तात्काळ घटनास्थळी पोलीस पोहोचले व त्यांनी गाडी क्रमांक HR 46 AP 0797 या कंटेनर चालकाला विचारपूस केली असता त्यानंतर काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी तेथे एकत्र येऊन कंटेनर चालकाला पोलिसांच्या स्वाधीन केले. या दरम्यान सकल हिंदू समाजातील लोक एकत्र आल्याने काही काळ या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
याच्या मागचा जो सिंडिकेट आहे तो सिंडिकेट आपल्याला बाहेर काढायचा आहे. या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही लोक या कामामागं आहे त्यांना या गाडीमध्ये ज्या ज्या लोकांचा हात आहे त्या लोकांना आपल्याला समोर आणायचं आहे. यांना असं सोडायचं नाही. आपल्या गौ माताची जी हत्या करता त्यांना एक बिलकुल सोडायचं नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो, पण आपल्याला सोडायचं नाही त्यांना.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हा पोलीस ऑफिसर म्हणतो हिंदू लोकांना शायनिंग नका करू. भारतीय जनता पार्टीचे माणसं आहे.
का बरं बोलले?
या माणसाला
हिंदू आहे, आम्ही सगळे हिंदू आहे, ते का बोलताय का हिंदू माणूस शायनिंग करू नको? का बोलताय? का बोलताय? का बोलताय?
म्हणजे हे सपोर्ट करताय,
याचा अर्थ हे सपोर्ट करताय, सपोर्ट. का बोलताय? का बरं बोलताय?
नमः पार्वती पते.
यावेळी पोलिसांनी सौम्य बळाचा वापरही करून जमाव हटवण्याचा प्रयत्न केला. तसेच याविषयीची माहिती पोलिसांना भारतीय जनता पार्टीचे कामगार नेते रणबीर राजपूत तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली. या कंटेनर चालकावर अंबड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून अवैधरित्या गोमांसाची वाहतूक केल्याप्रकरणी त्यास अटक करण्यात आली आहे. तसेच नाशिकच्या फॉरेन्सिक लॅब या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी गोमांस तपासणीसाठी पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास अंबड पोलीस स्टेशन अधिकारी करीत आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कामगार नेते रणबीर राजपूत, राजलक्ष्मी गोशाळाचे अध्यक्ष किरण पाटील, माजी नगरसेवक राकेश दोंदे, राहुल गणोरे, नीरज शर्मा, रवी धटिंगण, कुणाल अजबानी, अंकुश वावळ हे उपस्थित होते. अमर सोळंके, मी Nashikkar news, Nashik.